नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस, वार गुरुवार, gultekdi market yard Pune या ठिकाणी आज बटाट्यांसाठी साधारणतः वीस ते बावीस गाड्यांची आवक आज या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज बटाट्याचे दर जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला नाही. त्याचबरोबर बटाट्याच्या दरामध्ये या ठिकाणी जे तेजी मंदीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला काही दिवसापूर्वी पाहायला मिळालेलं होतं. तर या ठिकाणी आज बटाट्यासाठी दर जे आहे ते साधारणतः अठरा रुपये किलोपासून ते चोवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी चांगल्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर या ठिकाणी आज पाहायला मिळते. त्याचबरोबर कोणते बटाट्याला काय दर मिळालेला आहे हे तर आपण चला पाहूयात. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट जरूर करा. त्याचबरोबर आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या जिल्ह्यामध्ये बटाट्यासाठी काय दर चालू आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तर चला पाहूयात की आज बटाट्यासाठी काय कोणत्या मालाला काय दर मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, बटाटा या ठिकाणी आपल्याला बावीस रुपये किलो या ठिकाणी या क्वालिटी बटाट्याचे दर आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, या मीडियम साईजमध्ये बटाटा आहे. तर या बटाट्यासाठी आपल्याला तेवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याला तेवीस रुपये या बटाट्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. या बटाट्यासाठी चोवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये बदल पाहायला मिळते. तर हा जो पूर्ण बटाटा आपल्याला पाहायला मिळतो, पूर्ण आग्रा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आज गाड्यांची आवक जी आहे ते आपल्याला वीस गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर हा पण बटाटा आपण पाहू शकता, थोडासा माती लागलेला बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी या बटाट्यासाठी दर आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला वीस ते चोवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. तर या बटाट्यासाठी आपल्याला साधारणतः अठरा रुपये ते एकोणीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, खराब या ठिकाणी आपल्याला या बटाट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी माती त्याचबरोबर खराब होण्याचे प्रमाण या ठिकाणी या बटाट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त चोवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. बटाट्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला जास्तीत जास्त चोवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक आज या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी आहे. त्याचबरोबर दर ही आपल्याला या ठिकाणी चोवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.